Hello friends, Tina's kitchen and recipes तुमचं स्वागत आहे. आज आपण दिवाळी फराळामधील मस्त कुरकुरीत असा पातळ पोह्याचा चिवडा बनवणार आहोत. हा पोह्याचा चिवडा करायला अगदी सोपा आहे, मस्त चटपटीत आणि कुरकुरीत लागतो. अगदी बाजारात मिळतो तसाच हा चिवडा तयार होतो. चवीला तर हा चिवडा खूपच भन्नाट लागतो. संपेपर्यंत अजिबात याचे पोहे आकसणार नाही आणि चिवडा जास्त तेलकट पण होणार नाही याची मी खात्री घेते. अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी आपण इथे अर्धा किलो पातळ पोहे घेतले आहे आणि याला स्वच्छ निवडून थोडं चाळून घेतलं आहे. सोबतच आपल्याला लागणार आहे एक वाटी खोबऱ्याचे काप, एक वाटी शेंगदाणे, एक वाटी डाळवं, दहा ते बारा कट केलेली हिरवी मिरची, पाव वाटी बेदाणे, सात ते आठ काजू, सात ते आठ बदाम आणि एक वाटी कढीपत्त्याची पाने, तसेच दोन चमचे पिठी साखर, एक चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, एक चमचा आमचूर पावडर, एक चमचा बडीशेप पावडर, एक चमचा हळदी पावडर, अर्धा चमचा काळं मीठ आणि एक चमचा साधं मीठ. सर्वात आधी गॅसवर एक कढई ठेवून हे पोहे आपण थोडे भाजून घेणार आहोत. खूप पण भाजायचं नाही, फक्त याला थोडं गरम करायचं. फक्त दोन मिनिटे याला मध्यम गॅसवर भाजायचं. पोह्याचा चिवडा करताना त्याला असे पातळच पोहे घ्या, जाड पोहे घेऊ नका. पोहे आता भाजले गेले आहे, ते आता आपण एका मोठ्या परातीमध्ये काढून घेऊ. सगळे पोहे आपण असेच मध्यम आचेवर भाजून घेऊयात. दिवाळी फराळाच्या ताटामध्ये या पोह्याच्या चिवड्यामुळे त्याची शान वाढते. हे पोहे पण आता आपण त्याच परातीमध्ये काढून घेऊ. आता त्याच कढईमध्ये आपल्याला अर्धी वाटी इतकं तेल टाकायचं. तेल गरम झालं की त्यात हे शेंगदाणे टाकायचे. याला छान खमंग तळून घ्यायचं. चिवड्यातले शेंगदाणे छान तळले गेले पाहिजे, त्यामुळे चिवडा छान पण लागतो. याची साल तडकेपर्यंत शेंगदाणे आता तळले गेले आहे, ते या झाऱ्यावर आपण काढून घेऊ, म्हणजे यातलं तेल निथळलं जाईल. एका ताटात आता हे शेंगदाणे काढून घ्यायचे. त्याच तेलात आता हे खोबऱ्याचे काप टाकायचे आणि याला पण चांगलं तळून घ्यायचं. थोडा लालसर रंग येईपर्यंत याला तळायचं. खोबऱ्याचे असे ना पातळच काप करायचे, जाड ठेवायचे नाही, म्हणजे ते छान लागतात. हे काप सुद्धा आता तळून झाले आहे, ते पण आपण यावर आधी काढून घेऊ आणि त्याच ताटात हे काप सुद्धा काढायचे. आता त्यात हे डाळवं टाकायचं.
याला खूप तळण्याची गरज नाही, हे भाजलेलंच असतं, फक्त याला कुरकुरीत होण्यासाठी आपण तळून घेतोय. लगेचच मिनिटभरात हे आपण काढून घेऊ, नाहीतर ते खाताना थोडं कडवट लागेल. या ताटात हे डाळवं पण काढून घ्यायचं. त्यात आता बदामाचे काप आणि काजूचे काप टाकून याला पण आपल्याला मिनिटभरासाठी तळून घ्यायचं आहे. तळून घेतल्यामुळे त्याचा क्रंच खूप छान लागतो. हे काजू बदामाचे काप पण आता आपण काढून घेऊ. साईडलाच हे काजू बदामाचे काप पण असे काढायचे. त्यात आता हे बेदाणे टाकायचे. याला फक्त फुलेपर्यंत तळायचं. तेलात हे लगेचच फुलतात, ते फुलले की लगेच काढून घ्यायचे. हे बेदाणे पण आपण या ताटात काढून घेऊ. आता त्यात या हिरवी मिरचीचे काप टाकायचे. याला छान कुरकुरीत होईपर्यंत तळायचं. मिरचीला थोडा जास्त वेळ तळायचं. हिरवी मिरची लगेच नरम पडते, म्हणून त्याला तेलात छान कुरकुरीत होऊ द्यायचं. हिरवी मिरची तळली गेली की ती पण काढून घ्यायची. या ताटातच ही हिरवी मिरची पण काढून घ्यायची. आता त्यात हा कढीपत्ता टाकायचा, तो लगेच तळला जातो. हा कढीपत्ता तळला गेला की तो पण काढून घ्यायचा. या ताटातच हा कढीपत्ता पण आपण काढून घेऊयात. हे बघा, सगळी जिन्नस आपण इथे तळून घेतली आहे. गॅस आता आपण बंद केला आहे. पाच मिनिटे हे असंच ठेवायचं. तेल थोडंसं कोमट होऊ द्यायचं. आता तेल थोडं कोमट आहे, त्यात आता हळदी पावडर, आमचूर पावडर, बडीशेप पावडर, भाजलेल्या जिऱ्याची पावडर, पिठी साखर, काळं मीठ आणि हे साधं मीठ टाकायचं. याला चांगलं या तेलात मिसळून घ्यायचं. बघा किती छान या मसाल्याला रंग आला आहे. लक्षात ठेवा, ही कढई जरी गॅसवर असली तरी गॅस बंद आहे. छान याला मिक्स करायचं. बघा किती छान हा चिवड्याचा मसाला तयार झाला आहे. आता या भाजलेल्या पोह्यामध्ये ही सगळी तळलेली जिन्नस टाकायची आणि याला आधी यात मिक्स करून घ्यायचं. अर्धा किलोच्या प्रमाणासाठी हे सांगितलेलं प्रमाण घ्या, एकदम अचूक प्रमाण आहे. आता वरून त्यावर हा तयार केलेला मसाला असा पसरवून टाकायचा. हा जो आपण मसाला केला तो कुठल्याही चिवड्यासाठी तुम्ही वापरू शकता. याला आधी झाऱ्याने आपण मिक्स करून घेऊ. आता दोन्ही हाताने आपण याला चांगलं मिक्स करून घेऊ, म्हणजे सगळे मसाले याला व्यवस्थितपणे लागले जातील. हलक्या हाताने याला चांगलं मिक्स करायचं. असं हाताने याला चोळून लावलं की सगळे मसाले या चिवड्याला चांगले कोट होतील. मस्त हलक्या हलक्या हाताने याला मिक्स करत राहायचं. बघा किती सुंदर त्याला रंग आला आहे. अगदी बाजारात मिळतो तसाच हा चिवडा दिसतोय. सगळे मसाले आता याला चांगले लागले गेले आहे. मस्त कुरकुरीत आणि सुटसुटीत हा चिवडा तयार झाला आहे. चिवडा अजिबात तेलकट नाहीये.
हे बघा, हाताला त्याचं तेल अजिबात लागत नाहीये. अगदी बाजारात मिळतो तसाच हा चिवडा इथे तयार झाला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.